चला, आता झाली आमची ओटी भरून गणोजा देवीवरून आता निघालो दुसऱ्या देवदर्शन. कोणते आता? आता कुठं? आशा मनीषा दर्यापूर. आता तिथं निघत आहोत. जय शिवराय एव्हरीवन. तर आम्ही चाललो आज देवीच्या दर्शनाला. आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस, तर आज कलर आहे येलो. तर आम्ही निघत आहोत आता देवीच्या दर्शनाला. नवरात्र आहे म्हटलं चला देवीचे दर्शन घेऊन घ्या. चला तर मग कोणत्या कोणत्या देवीच्या दर्शनाला जाणार आहोत मी तिथं गेल्यावर तुम्हाला सांगते. चला भेटूया आता, पहिले गाडीजवळ भेटूया, नंतर देवीच्या दर्शनाला. आता इथं गाडीची वाट बघत आलो नेहमीप्रमाणे मेघाताईच्या घरी, कारण इथंच गाडी येणार आहे. सगळ्यांच्या घर इथं असल्यामुळे सगळ्या इथेच येणार आलेले आहे. फक्त आता गाडीची वाट बघत आहो. तर आता गाडी येणारच आहे थोड्या वेळात, तर निघूया आम्ही तिकडे. मेघाताईच्या घराजवळच बाजूच्या काकूनी दुर्गादेवी बसवली बघा, त्याचे दर्शन घेतलो आम्ही. थोडा पूजेसाठी फुलं आपल्याला
गणोजा देवीले.
गणोजा देवीसाठी. बघा गाडीची वाट बघत बघत आम्हाला एवढा वेळ झाला. आता वाजले 12 आहे ना, 12. तरी अजून भूक, गाडी तर जेवण करणार नाही, पण उपवास आहे.
आता लागल्या बायाले भुका. उपवास आहे.
हा, इथं डब्बा पार्टी करणार आहोत आम्ही.
तिथे करू एक दिवस.
काकूंकडे छान दुर्गा देवी बसवली, सजावट तर दाखवलीच मी तुम्हाला. तर आता गाडी येईपर्यंत काहीतरी टाइमपास करत लागेल.
तिथे एक दिवस घेऊन घ्या डबा पार्टी.
आली आमची गाडी आता.
पाणी प्यायला सगळ्या.
बघा किती लेट, आता लेट लेट दर्शन होतील आमचे. चला तर निघालो आम्ही देवदर्शनाला. या आमच्या गाडीवाल्या दादांनी गाडी खूप लेट आणली, याच्याने आम्हाला लेट झाला आज दर्शनासाठी.
चला गणोजा देवीला जाऊ.
पहिले गणोजा देवी. आज आमच्या अट्टरकर ताईला खूप चक्कर येत होते सकाळी, पण ते कशा बशा तयार झाल्या. इंजेक्शन घेतलं वाटते त्यांनी, आहे ना ग?
माधुरी मॅडम आल्या म्हणून.
खूप जास्त चक्कर येत होते, कारण त्यांच्या तोंडातून आवाज सुद्धा निघत नव्हता.
बीपी हाय झाला नव्हता का?
युट्यूबवर टाकलो ते.
का हो? हाय बीपी हाय होता का लो होता?
युट्यूबवरच चालू आहे मग ते. बीपी हाय झाला होता किलो, हाय झालता किलो का जिजून केला होता हाय तो.
किंचित पाहिजे.
चला मग आता असा प्रवास आपला नवीन आहे ते आपल्या लॉग मध्ये. चला तर आलोय आम्ही गणोजा देवी, पहिलं देवीचं दर्शन. आलोय आम्ही देवीच्या दर्शनाला. आता ओटी घेऊ आणि प्रसाद. हे देवीचे मंदिर, देवीचा कळस. आम्ही घेतली देवीसाठी ओटी.
काय भाई, आपलं जाणं आपलं येणं आणि
ओटी भरायची झाली आमची ओटी भरून. इथे फोटो वगैरे काही काढू देत नाही त्याच्यामुळे. हे बघा देवी, गणोजा देवी. हे आमची ओटी भरून आता दुसऱ्या देवीच्या दर्शनाला निघू आम्ही. चला, आता झाली आमची ओटी भरून गणोजा देवीवरून आता निघालो दुसऱ्या देवदर्शन. कोणते आता? आता कुठं?
आता अशा मनीषाला
आशा मनीषा दर्यापूर. आता तिथं निघत आहोत. आलो आहे आम्ही दर्यापूर इच्छापूर्ती देवीजवळ.
बिट्टू घेऊ बाई.
बघा मंदिर किती छान आहे, इच्छापूर्ती देवी. हे महाकुंभाचं पूर्ण डेकोरेट केलेलं आहे.
हो बिट्टू.
किती छान मंदिर आहे.
पूर्ण तर करते.
बघा किती देवी छान आहे, किती छान देवी आहे. महादेवाचे मंदिर. ह्या अखंड ज्योत 1243 अखंड ज्योत 9 दिवसाची आहे ही इच्छापूर्ती देवीजवळ.
फोटो काढून घेते ना.
हे बघा,
टाकून ते टाकते.
बघा किती छान वाटते इथं. हे सर्व घट आहेत हे. हे बघा, अखंड ज्योत इच्छापूर्ती देवीची आहे. 1243 अशी ज्योत आहे ही लावलेली. बघा किती छान वाटत आहे आणि किती गरम.
तेल आणि ते लोक टाकून
हो ना, आपल्याला माहीतच नाही इथं एवढी मोठी ज्योत आहे म्हणून. हा, आता झाला आमचं देवीचं दर्शन, इच्छापूर्ती देवीचं. आता निघत आहोत आम्ही आशापुरी आणि आता आशा मनीषा देवी.
आता आशा मनीषा पूर्वी नाही आली.
हा, आशा मनीषा देवीवर चाललो आम्ही आता. लक्षात नाही येत ना, आठवण आठवण घेऊन. आता आलो आम्ही जे मेन देवस्थान ठरवलं होतं तिथं, आशा मनीषा देवी.
दोघी बहिणी आहे ना.
आशा मनीषा दोघी बहिणी आहे. सांगा मग तुम्हाला किती माहिती आहे ते देवीची?
मला काहीच माहित नाही. दोघी बहिणी आहे एवढं माहित आहे मला.
सांगा, ज्यांना माहिती आहे देवीची त्यांनी लवकरात लवकर सांगा. काय आहे?
पुरातन मंदिर किती 803 वर्षाच्या पुरातन मंदिर आहे म्हटलं.
हा हो, 803
इथंच निघाले आहे ह्या देवी.
हा, त्या पायरीवरून उतरतात ते खाली.
803 वर्षाचं आहे ते पुरातन मंदिर.
हो.
चला समोर दाखवतो मी तुम्हाला.
चंद्रभागेच्या काठावर आहे ते मंदिर, चंद्रभागेच्या काठावर.
चंद्रभागेच्या काठावर.
हा, या नदीचं
हा, चंद्रभागा दाखवतो मी तुम्हाला.
नाव चंद्रभागा आहे.
हा, चंद्रभागेच्या काठावर.
इथे दोघी बहिणी आल्या.
हे बघा, हे चंद्रभागेच्या काठावर आहे मंदिर आपल्या देवीचं.
जाते ना मंदिराच्या पायरीला पाणी टाकते ना.
हे चंद्रभागा नदी आणि हे आहे आशा मनीषा देवीचं मंदिर. हे आशा मनीषा देवी दर्यापूर.
कारण
देवीची ओटी भरत आहे आम्ही. आमचं दर्शन आशा मनीषा देवीचं. आता निघत आहोत आम्ही स्क्रीन मोशनला. चला आता फोटो सेशन थोडंसं आणि रील, नंतर मग रील मोशनच्या दर्शनाला आणि रासुऱ्याच्या दर्शनाला. तर मग झालं आमचं असं दर्शन. दर्शन पण छान झालं आमचं देवीचं. आता आमच्या बायांना लागली भूक.
काय लागली भूक?
उपवास आहे म्हणतात, नवरात्रीचे उपवास आहे म्हणतात आणि भूक लागली म्हणतात. माझ्या चेहऱ्यावर दिसते का काही?
ताईचा निरंकार आहे का?
माझा निरंकार आहे. हो, ह्या एक टाइम जेवण करून पण हे बघ, उसळही खाल्ली तिथं इच्छापूर्ती देवीजवळ, तरी भूक लागलीच म्हणतात. आणि त्यांचे चेहरे पहा, त्यांचे चेहरे पहा, सगळ्यांचे चेहरे असे हे झाले, उतरले उतरले.
उतरले शुद्ध भाषेत.
शुद्ध भाषा म्हणजे हो, आमच्या अध्यक्ष मॅडम म्हणतात शुद्ध भाषेत उतरले.
घरून मेकअप करून आलं पण ते उतरून गेलं.
आता आलो आम्ही लासूरला. इथं आहे महादेवाचं मंदिर. छान मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. पुरातन काळातलंच आहे, खूप जुनं मंदिर आहे. बघा किती छान मंदिर आहे आणि जुनं आहे. राक्षसांनी बांधलं. महादेवाचा राक्षस महादेवालेच मानत जास्त, पण किती मस्त वाटते ना.
छतही नाही टाकलं म्हटलं.
नाही का?
छत टाकता टाकता दिवस निघाला. लिहिलंय तिथं सगळं.
तर झाली आमची जेवणाची वेळ.
हा डबा आहे घ्या बेसनाचा.
पोळी आहे ना इथं, हे घे पोळी.
मिसळाच्या भाकरी, झुणका,
हे ज्याला पोळ्या आणलाय, घरगुती पोळ्या आणलाय.
चटणी. मी पोळ्या आणल्या. किती मोठं काम केलं मी आज.
बापरे.
मग पुण्याचं. शंकरजीचे दर्शन दाखवत, दर्शन घ्या. बघा किती छान मंदिर आहे बघा. हो ना,
तो ड्रायव्हर माणूस आहे, दोन बाई आपल्याच मनाने करतो.
हे बघा, हे लासुऱ्याचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे बघा. हे राक्षसांनी बांधलेलं आहे म्हणते. याला छत पण नाही आहे. खूप पुरातन काळातलं आहे. नाही, हे बघा मंदिर आणि हे शंकरजी बघा, खूप जुनं मंदिर आहे.
पाणी नाही विचार, बकेट भरून राहते इथं.
झालं आता आमचं दर्शन. आता आमच्या बाया आमच्या नावानं चिल्लावत आहे. फोटो काढायसाठी ग्रुप फोटो घ्यायचा आहे. चला तर मग झाले आमचे दर्शन, आता आम्ही निघत आहोत ऋणमोचन.
रील काढणं झालंय आता.
आमचे रील काढणं झाले आता.
आम्ही आता चाललो आमच्या घरी.
आता आम्ही चाललो. नाही, रील मोचन नाही ना अजून. नदीवर, नदीवर.
नदीवर जायचं आणि फोटो जयाला रील काढायचं आहे.
रील काढायचंय.
असं आहे ते.
आला चहा.
तो ट्रेच द्या पटापट. बिस्किट हो भैया.
चाय.
उपवास आहे.
आता आलो आम्ही ऋणमोचन मध्ये. ऋणमोचनचं मंदिर आहे. नदीवर काही जाता नाही कारण अंधार खूप झालेला आहे, खूप वेळ झालाय आम्हाला. ऋणमोचनचा परिसर, महादेवाचे मंदिर, इकडे कीर्तन चालू आहे. इकडे आहे नदी ऋणमोचनची. नदीला पाणी भरपूर आहे कारण पाऊस आला ना, पावसामुळे बघा नदीला पाणी भरपूर आहे.
जयने काढला पडला.
आणि त्या बाजूने सुद्धा मंदिर आहे, तिकडे जाता नाही येत कारण की पाणी भरपूर आहे नदीला बघा. आणि अंधार पण खूप झालेला आहे. आता पुलाचं बांधकाम झाल्यानंतर मग नदीला पाणी असो का काही असो पण जाता येणार. झालं आमचं ऋणमोचनही. आता अजून एक देवस्थान राहिलंय आमचं, कोणतं? भातकुली. भातकुलीला राहिलं. संध्याकाळचे 6:30 वाजले. चला तर मग आमची अशी झाली ट्रिप. तुम्हाला कसे वाटले आमचे दर्शनाचे स्पॉट तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा. तुमचा
सबस्क्राईब करा.
सपोर्ट करा आणि सबस्क्राईब तर करावंच लागते. कशी झाली ट्रिप?
एकदम छान.
छान, मस्त मजा आली.
आली. आता निघून ट्रिप आपली बालाजी.
आता एकदम आता बालाजी तोपर्यंत स्टॉप ट्रिपच्या, कारण आता दिवाळी आहे, दसरा आहे.
13 दिवस.
बस आता 9 दिवस देवीचे दर्शन आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
बाय.
बाय.